तर मी दवाखान्यात. हे बघ. काय सांगितलं का? हे बघ किती लागलं. आता त्याला ते मलम गिलम लावलं ते. आई नमस्कार.
नमस्कार.
कस काय मग आज काय बनवायचं?
आज वरण पोळी.
ते काय करेल तू?
ती साबुदाणा करायचा.
उद्या येईल का मनीष ते?
काय म्हणून उद्या ते परवा येते.
हा.
उद्या येते परवा येते काय माहित.
नमस्कार वहिनी.
नमस्कार.
करा मग, भूक लागली मला लवकर.
त्यातून तुम्ही आता गरम पोळ्या लागते म्हणून.
डेकोरेशन कुठं केलं का?
केलंच नाही, करायचं ना.
गणपतीचं.
अगं, तिथला पसारा काढायचा हॉलमधला, मग डेकोरेशन.
हो का?
साफसफाई.
दरवेळेस माझा भाऊ करत असतो आणि यावेळेस पण माझा भाऊच करणार.
भाऊले रिकाम पणच नाही, तुम्ही दोघ जण करा.
कोण?
रोहिणी तू.
मला येतं का काय?
यावंच लागेल तुला, करावंच लागेल. असं म्हणले नव्हते का?
माझ्या भावाला लय इंटरेस्ट पडत तसं काम आहे ना. परी कुठे?
तरी खेळायला ना.
जी बरं आवाज.
परवा ते देवापाशी आहे. काका काय म्हणते पाय.
परू, इकडे बघ बिट्टा. अ बिट्टा, नमस्कार कर ना एक बार. काय करायल तू? स्वयंपाक करते तू? कोणाला बिट्टा? मला स्वयंपाक करते तू? इकडे जरसक माझ्या व्हिडिओ मध्ये चल. आली का? आलीच बोलायला लागली का?
हम्म.
स्वयंपाक करते स्वयंपाक.
पक करते ती देवापाशी बसून.
आई, फिक्का वरण ठेवलं तुम्ही दादाला.
नमस्कार आजी. मी काय?
नमस्कार.
जेवण केलं का?
हो.
काय खाल्लं?
मी पोळी खाल्ली, भात खाल्ला.
हो का? कधी येईल मनीष ते?
मनीष ते महालक्ष्मी आली.
हो का? कुठे रोहिणी?
आहे ना.
गेलतो आम्ही दवाखान्यात.
मग?
आहे, दवाखान्यात गेलतो का?
बरं झालं बाबा. मी बी लेकराला पाठवलं.
दवाखान्यात गेलतो, ते डॉक्टर म्हणे ते एक्सरे नाही काढतात पायाची.
हं. बरं.
मग मग?
हा. मग त्यांनी ती पट्टी करून दिली, ते सुजल्यासारखं जातं पाया.
बर.
गोळ्या द्यायला का.
बसा म्हणा आता महालक्ष्मीचं, बसा म्हणा आता.
झालं तर 1-2 दिवसात होऊन जाईल म्हणे.
वर खाल करू नका म्हणा, एका जागेवर बसा, नाही तर धाडून दे तिच्या मायच्या घरी.
हा. एक्सरे निघत नाही म्हणे ते, कारण की ते महिना चालू आहे म्हणून.
हा.
आहे की नाही? आज तक तसं काय वहिनी
हम्म.
प्रेग्नेन्सीमध्ये?
गॅस टाइम.
हा नाही काढत ना ते एक्सरे.
हे दादा दारू चांगली आहे.
दुसरे दुसरे औषध चालत नाही ना प्रेग्नन्सी.
अच्छा, त्याच्यामुळं का?
दुसरे काहीच औषध आहेत ते गरमा.
कोणत्याच गोळ्याने झालं?
हम्म.
पहा, तुम्ही म्हणत होते वहिनी काही काम नाही करत, काम नाही करत. हे पहा, ते वहिनी काम करते, माझ्या व्हिडिओ मध्ये दिसत नाही. वहिनीच करते सगळ्या घराचं काम.
हम्म. मिळून करतो आम्ही.
हा हा.
हा.
मिळून करतो आम्ही तिघी.
नाही, कमेंट येते मला, त्यांना सांगायला.
ते गव्हर्नमेंट काय ते कमेंट येत राहते.
काय ना
हे बघा, तूप पसरा दिसत असून तुम्ही
ती करून. हा.
रोहिणीला घेऊ थोडं व्हिडिओ मध्ये. ये आली, ये आली. नमस्कार कर बेटा. ये बा, ये बा, ये बा, ये बा. नमस्कार, नमस्कार कर ना.
अरे बाई, काका नमस्कार. ए, तू असं काय म्हणतात?
तेव्हा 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 कुठं लपली? हे बा, कुठं लपली बा. हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा. धरा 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 बेटा. जेवण केलं तू? हे बा, कशी खेळती बा. शाळेत नाही गेली बाई तू? हे बा, तिकडे काऊन लपली बेटा तू? कोण पा, किती हुशार आहे.
हिडू करतो माझं.
पाहिलं का काय म्हणली तर? आई बरी येऊन पा इकडं, इकडे ये ना.
मला हिडू करतो म्हणजे हा?
इकडे दे ना. काय म्हणते माहिती का? इकडे ये ना. हे बा, हे बा.
हं? माझा हिडू करतो तू.
काय म्हणते माहिती का?
हा.
इकडे काऊन लपली तू? व्हिडिओ करतो माझा.
बाई, काढू दे ना, काढू दे ना.
खाल नाही का मग? खाल नाही आणि पोट खाला.
लयच हुशार व्हायली मित्रांनो ती आता.
व्हिडिओ मध्ये ये ना तू, व्हिडिओ मध्ये ये ना तू.
मग
काकाच्या काका.
जसे की ना बेटा, माझ्या व्हिडिओ मध्ये, पप्पाच्या व्हिडिओ मध्ये कशी येते तू?
बाय बाय कर ना.
ना येते म्हणे, येते म्हणे.
हा.
येते म्हणे. नमस्कार.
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 हा, नमस्कार.
नमस्कार कर एक बार.
तुम्ही मॅगी आणसान का?
हाव.
हा हा.
नमस्कार कर.
आणि शाळेत नाही गेली आज परी?
नमस्कार.
हा कर.
शाळेत नाही गेले?
नाही.
सुट्ट्या लागल्या का?
नाही रे भाऊ, मला टाइम नाही तिला न्यायला.
मग हा, म्हणलं का सुट्ट्या लागल्या तिला आता.
ते काय उन्हाळा लागला काय सुट्ट्या लागायला?
बेटा, तुला सुट्ट्या लागल्या? मला वाटलं सुट्ट्या लागल्या.
नाही.
हाय.
नाही रे, काऊन आणली ना मला धरून? हिनं धरून
वरण केलं का वहिनी?
वरण केला, पत्ता गोबी.
कुठे वरण?
तिकडं नेला. ते काय ताटली ते
हे बघा वरण. आणि हे चांगल्यानेच काय करेल?
साबुदाणा करायचा ना आईला.
अच्छा, उपास आहे काय?
हा, हरतालिकेचा.
कशाचा उपास धरला का काय तू? आणि रोहिणी ना?
मग आईने एकटीने धरलाय ना.
रोहिणी नाही, वहिनी नाही, वहिनीनं नाही, काही नाही धरू दिले बाप्पा.
वहिनी ना? काऊन?
हे फराळाचं जमत नाही या उपासाला.
खाऊ का?
त्याला एवढा गोळ्या घ्यायच्या.
हे रोहिणीला काय असं काम करू देत जा आता, ते पाय तरी मोकळं होईन तिचं.
तिने धुणं धुतलं बसल्या बसल्या.
हा.
धुणं धुतलं बसल्या बसल्या तिनं.
धुतलं ना, ते काम करू देत जाय, कारण की त्याने काय होतं, पाय मोकळं होतं, बाकी काही नाही.
झाडून झुडून काढती.
नुसतंच बसून बसून राहिलं ना काय होतं माहिती काय?
नाही रे.
ते जास्त होतं.
दुखल्या नाही, दुखलं ना भया, बरोबर कामं करतात पोरी. दुखल्या मग बसूनच राहतात ना.
हा, आता हे चालूच राहणार आहे ना, ते साहजिक झालं आता.
तिला नेते आता बाहेर.
थोडं फिरून आण.
साड्या आणते महालक्ष्मीला, रिक्षात जातो आणि रिक्षात येतो.
हो का?
थोडा किराणा आणायचा.
किराणा आता काय आणायचं?
सगळं आणत महालक्ष्मीचं.
अच्छा, मी आत्ता तर आणला, परत आणायचा का?
ते घरगुती आणला ते.
ते घरात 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 लागला.
चला मग जातो आम्ही, मीच जाईन वाटलंच मला द्या लिस्ट बनवून. नमस्कार. हे बघा, हिला नेलं मी दवाखान्यात. हे बघा काय सांगितलं का, हे बघ किती लागलं. आता त्याला ते मलम गिलम लावलं त्यांनी, त्यामुळे म्हटलं आता ते थोडंसं व्हिडिओ घेऊ. चालता येईल तुला? चल बरं, चल बरं.
नको राहू दे, नको राहू दे आता पटते.
नाही 2 मिनिटं पाहू दे, चल बरं, उठ, चल ना,
चालून चालून पाहिजे.
नाही चालते भाऊ.
चल ना 2 मिनिटं.
थोडं थोडं चालणं, असं पाय टेकवत जाय ना थोडा.
नुसतं का बसूनच राहते का
होऊ दे झाला तर.
तू? चलून तर दाखव एक बार मला, मलाच पाहू दे ना आता ते फरक काही पडतो का नाही का.
भीतील धर, भीतील धर.
हे बघ, पण आता
पाय दुखतो ना, जास्त वेळ उभं राहायला त्रास होतो म्हणून चालत नाही.
अच्छा
बरं बस.
ये मग बसशील तर बाबूच होईन मग.
बस.
बाबू बाबू करशील त्याला जास्त दुःख. थोडं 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 फिरायचं.
हा, काय म्हणे डॉक्टर? डॉक्टर काय म्हणे?
डॉक्टर म्हणते काळजी घ्या आता पाय.
डॉक्टरना काळजी घ्या म्हणे, डॉक्टरना काही गोळ्या बिळ्या दिल्या नाही.
ते एक्सरे काढायला जमत नाही म्हणे ना.
आणि ते गोळ्या बी जमत नाही काही.
मग आता महालक्ष्मीला काय करायचं, बसून राहायचं का?
नाही होईन म्हणे का ते 1-2 दिवसात होऊन जाईन म्हणे.
तेव्हा ते राहू.
सुई देऊ का?
आई 1-2 दिवसात होऊन जाईन म्हणे.
तूच कर. हा, महालक्ष्मीला झाली पाहिजे बाबा बरी.
हा होऊन जाते.
बरं जेव तू आता.
जेवतो मी म्हणलं पाहू आज थोडंसं व्हिडिओ काढू.
ए पाय पाय
मला देते तू.
असं डायरेक्ट थोडं थोडं पाय टेकवत चालत आता, असं थोडं थोडं.
टेकवत जाईन, असं टेकवत जाईन.
हा, कारण की मग ते फ्री होऊन जाईल.
हा, उद्या खाली
आणि आता दामन चालत जाय, काळजी घेत जा तशी.
पाय टेकवला ना सुजन कमी होईल.
पाय आवरला, पाय आवरला, चलत चालता चालता.
हा हा, ते थोडं सुजल्यासारखं झालं ते डॉक्टरांनी काय केलं, पट्टी मारली त्याला आज.
हा हा ताटला दे बाई वा. हा बरं
म्हणलं पट्टी तर करून द्या, जाऊ दे बाबा. हा
चांगलं झालं बाबा. काय करतो, थोड्या वेळानं बरं झालं, थोड्या वेळानं गेलं. हा काय
मग थोडं सांभाळून चाललं असतं काही झालं असतं पण.
नाही ना, पाणी सांडतीत लेकर काय कर पोरं पाणी सांडीत राहायचं पोरी.
मला बी तेच बोलायचं ना, आपण जरा काळजी घेतली तर काही नाही होत.
मग पाणी सांडते पोरं. नाही ना, काळजी घ्यायला लागते आपल्या जीवाची.
या शिड्यावर पण जरा दमन चालत जाय आता,
हा वर येणं जाणं, वर येणं जाणं करावं लागते पोलिसाला.
तेच बोलावलं ना मी.
हे पहा काय काय सर हा
डोक्यात आलं.
आता ते ताट वाढून आणलं, माहिती ना आपल्या जीवत नाही लवकर.
हे पहा.
हा शेंगदाणेच कुठं नको टाकू एवढा.
बरं चला जाऊ द्या मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. आई ये बा,
हे पाय बापा.
ये बा, लेच हे वैली काय ती.
ते कशाला घातलं ग?
हे बा, हे बा, हस बेटा हस.
आता दादा आले मला जाम तोडून देता. आता दादा आले मला जाम तोडून देता.
चला मग करा तयारी आता.
हा.
घरगीर साफ केलं का? चकपक केलं का?
हा. ताटात पडते आता.
व्हिडिओ काढायचं असतं.
ताट ताट रोहिणी इकडे वर थोडं ताट.
काही जास्त झालेलं नाही मित्रांनो, थोडं नॉर्मल आहे, होऊन जाईन आता, ते नॉर्मलच होऊन जाईन. 1-2 दिवस म्हणले डॉक्टर, आहे की नाही? काळजी घ्यायची सांगा आता थोडीशी काही. तुमचं ऐकते आहे ती आई, मी तुला बोलालो,
काय मीठ टाकलं मी. हा
काळजी घ्यायची सांगा थोडी. तुला बी सांगतो की मी, तू काळजी घ्यायच जा, नीट बस.
हे काय करते वर जाऊ दे थोडं.
नाही जाऊ दे वरती, पण थोडी काळजी.
रस्सा बंदच करते आता ते रस्सा.
तर चला मित्रांनो, भेटते नवीन व्हिडिओमध्ये.
साडी नेसत होती, साडी न पडत होती, तर आता ड्रेस घालायला लागली, तेच आले.
जाऊ दे, होत राहतो, होईन होईन सगळं व्यवस्थित होईन.
होईन, पण आपल्याला आता सणासुदी टेन्शन आला ना.
काही नाही, 1-2 दिवसात होऊन जाईन, काय लोड घ्यायचं त्याच.
काय कामाचे दिवस आले.
चला मित्रांनो, भेटतो नवीन व्हिडिओमध्ये.